देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. तर आता या पाच योजनेचे पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. तर त्यामध्ये कोणत्या पाच योजना आहेत तर आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेले नाहीत तर अशा सर्व महिलांच्या खात्यामध्ये आता लाडकी बहीण योजनेचे पैसे जे काही उद्यापासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर इथं आल्यानंतर सर्वात पहिले मोबाईलची जे काही स्क्रीन आहे ते डेस्कटॉप सेट करून घ्या. तर ज्यांना आधी काही पैसे जर मिळालेले नसेल तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता जे काही उर्वरित महिला राहिलेल्या आहेत तर अशा सर्व महिलांच्या खात्यामध्ये एकदा साडेसात हजाराची रक्कम जे की इथं जमा करण्यात येणार आहेत. जर ज्यांनी फॉर्म भरलेले नसेल तर त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. त्याचप्रमाणे जे काही आता देवेंद्र फडणवीस यांनी जे काही पाच मोठ्या घोषणा केलेल्या आहेत तर त्यामध्ये सर्वात पहिले जे आहे लाडकी बहीण योजनेचे पैसे जे की आता महिलांच्या डीबीटीच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत तिथे जमा करण्यात आलेले आहेत. तर दुसरी जी योजना आहे ती शेतकऱ्यांसाठी आहे. तर यामध्ये पीक विमा योजना, जे काही पीक विमा शेतकऱ्यांचा रखडलेला होता दोन हजार बावीसमध्ये जे की शेतकऱ्यांनी पैसे भरून पीक विमा भरला होता तर त्याचे पैसेसुद्धा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेले आहेत. तर तुम्ही तुमच्या खात्यामध्ये किती पीक विम्याची रक्कम जमा झालेली आहे ते सुद्धा अगदी घरबसल्या चेक करू शकता. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. त्यानंतर तिसरं जे आहे निराधाराचे जे काही पगार इथं रोखलेल्या होत्या तर आता त्यांचे पगारसुद्धा त्यांच्या खात्यात डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात आलेले आहेत. त्यानंतर जे काही आता पी एम किसान जे की शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आहे, तर पी एम किसानचे जे काही हप्ते आहे ते सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहेत जे की उद्यापासून. त्याचप्रमाणे जे काही इतर जे काही निधी रखडलेला होता तर उद्यापासून सर्वांच्या खात्यामध्ये त्याचे जे काही पैसे आहेत ते जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. त्यानंतर namo shetkari yojana जे की इथं namo shetkari yojana जी काही इथं सुरू झाली होती तर त्याचे जे काही पैसे आहेत ते भरपूर शेतकरी यापासून जे काही पी एम किसानचे पात्र शेतकरी आहेत ते वगळण्यात आलेले होते. तर आता जे की या एकूण लाडकी बहीण योजना, पी एम किसान, niradar, पी एम किसान, नमो शेतकरी तर अशा जे काही इतर जे काही निधीच्या योजना आहेत तर अशा सर्वांचे पैसे उद्यापासून खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.